ज्यांनी रत्नाला जन्म दिला, छत्रपती शिवाजी राजांना, ज्यांना हिंदवी स्वराज्यांची चाहूल निर्माण करायची होती, अशा राष्ट्रमाता जिजाबाई लखुजी जाधव भोसले यांची जयंती होती, ज्यामुळं आपल्याला हिंदवी स्वराज्य ऐकायला मिळालं, अनुभवायला नाही. त्यांचा इतिहास आपण आज 400 वर्षापासून पाहत आहोत. अशा कर्तृत्वान महिलांची, जिजाबाईची काल जयंती आपण सुट्टी असल्यामुळे शाळेमध्ये साजरी केली, परंतु आपण कोणी नव्हतात. तसेच राष्ट्रपुरुष स्वामी विवेकानंद यांची पण जयंती होती. संपूर्ण भारताचं भ्रमण करून एवढा विद्वान माणूस आपल्या देशामध्ये होऊन गेले, यांची पण काल जयंती होती. वेळेनुसार काल साजरी झाली, परंतु मुलांची काही इच्छा होती की भाषणं करायची, म्हणून नियोजित कार्यक्रम होता, परंतु सुट्टी असल्यामुळे काल कार्यक्रम तो मुलांचा झाला नाही. त्यानिमित्तानं या दोन महापुरुषांच्या जयंत्या संदर्भामध्ये आपल्याला जे काही भाषण करायचं आहे, ते सगळे विद्यार्थीगण थांबलेले आहेत. आपण सर्वांनी त्यांचे दोन दोन शब्द शांत चित्ताने ऐकून घ्यावेत, ही नम्र विनंती.